तर हॅलो फ्रेंड्स, खूप दिवस झाले म्हणते आज फ्रीज साफ करील, उद्या साफ करील, तर काय फुरसत भेटत नव्हती. तर आज फायनली फुरसत भेटली आणि फ्रीजचा सगळा पसारा बाहेर काढून ठेवला आणि एवढ्या गंद्या पद्धतीने खराब झाली होती ना ते फ्रीज की विचारूच नका. तर एवढी छान अशी नव्यासारखी चमकवलेली आहे फ्रीज बघा. आणि हे कशाने, हे तुम्हाला माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलवर बघायला भेटेल, तर तिकडे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघू शकता. तर बघू शकता कशी नव्यासारखी चमकली फ्रीज. नमस्कार, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
ऐक ना गं, प्राणी संग्रहालय.
त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओरडावं लागतंय मला, आता काय करू, हे बंद बंद झालंय सकाळपासून, सारखं असं कीर झालंय डोक्याला. इथं घर बांधायचं काम चालू आहे का कशाचं काम चालू आहे राम जाणे. मग कार ते खडखड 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 चालूच राहतं दिवस रात दिवस रात रातभर बी. तर आता मी माझं आवरलेलं आहे, उठली आणि ब्रश वगैरे केलं, चहा पाणी झाला आणि हा राडा तसाच पडला आहे, भांडे काही एवढे नाही आहेत, त्याच्यामुळे मला जायचं आहे आता बाहेर. आता लई दिवस झाले मयंकची कटिंग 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 म्हणते, पण काय दिवस उगवत नाही. म्हणलं आज चला जाऊनच यावं. एका मैत्रिणीचा फोन आला सकाळी सकाळी, बाई मी तुझ्याकडे येते, चल मला बाहेर कुठेतरी घेऊन, असं होतंय तसं होतंय. तर म्हणलं ये बाई, आता काय करते मग, आता याचं मी कटिंग वगैरे करून आणते, मग याची आंघोळ वगैरे मग आवरणार. आणि तुम्हाला हे बघा शोले, शोले, तर हे छोले आहेत, I know छोले आहेत, पण शोलेचा विषय काय आहे, छोले भटुरे म्हणतो ना आपण, त्यामुळे मी छोले म्हणते. तर आता परत एकदा मी छोलेची भाजी करणार आहे. सो तुम्ही कंटिन्यू करा. आता मी आज तुम्हाला नवीन रेसिपी दाखवणार आहे, पॉसिबल झालं तर, नाहीतर ती मैत्रीण आली तर तिला बाहेर घेऊन जावं लागेल, असा विषय आहे. तर चला मग आता आवरलं आहे माझं, आंघोळ वगैरे झाली. मयंकची आंघोळ काही करून दिली नाही, कारण त्याची कटिंग करून आणायची. एकदा त्याची कटिंग झाली की मग आंघोळ वगैरे, हां मग कटिंग करून आल्यावर आंघोळ करायला त्याला, मग बाहेर जायला आम्हाला, मग तिकडून आल्यावर मी शोलेची भाजी करणार आहे. तर चला मग तुम्ही कंटिन्यू करा, भेटू थोड्या वेळाने. चलो. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर आम्ही जाऊन आलो कटिंग करून मयंकची. आता त्याला आंघोळीला पाणी ठेवलं आणि मग पाणी तापलं की मयंकची आंघोळ. तर बघा हे मयंकची कटिंग केली, दाखव कशी केली. उठून बस, उठून बस ना.
थकलोय मी.
टाकलं कुठे आहे? येडपाट थकलास का?
अरे थकलो.
तर हे कटिंग कशी केली रे देवा, दाखव. त्याला सांगायचं नाही हे केस माग <clears throat> काट म्हणून. अवघड आहे रे देवा, काय करावं आता. ही पाहिजे असली कटिंग केली. आता याला आंघोळ बिंघोळ घालायची. किती काळा झाला बाबा, हे नीट आंघोळच करत नाही काळ्या. तशीच मी पण जाऊन आली पार्लरमध्ये बाबा, आपला बी थोबाड जरा चांगला पाहिजे का नाही.
तर भाजीपाला घेऊन आली तशीच थोडा थोडा. एकदाच बाहेर गेली का सगळे कामं करून येत असते, तीनदा तीनदा मला बाहेर जायला पटत नाही. तर आता आवरते, सगळं काम झाले की मग रेसिपी दाखवणार आहे मी तुम्हाला, त्यामुळं कंटिन्यू करा. तर बरं आहे, ती पार्लरवाली मैत्रीण बिचारी माझी अडीअडचणीला कामात येते. दिलं तिने ॲब्रो फिब्रो करून छान, पैसे नाही दिले तरी चालते तिला. <laughs> नाही का रे रोहिणी मावशी?
माहिती.
हुशार आहे आपली रोहिणी मावशी, नाही का? तर चला आवरते मग. हे खळखळ खळखळ वाजते ना, बोलूच वाटत नाही मला. व्हॉइस ओव्हर करते मी. चला. आज मौसम बडा बेईमान है, बडा बेईमान है आज मौसम. तर मित्रांनो, आज मौसम लय बेईमान आहे, पाऊस येणार दिसतंय. आणि इकडे मी सोले टाकलेले आहेत भिजत रात्री, तर याची मी भाजी करणार आहे. सध्या आम्हाला शोल्याचीच भाजी लई खाऊ वाटते. तर छोले, शोले नाही बरं का, छोले. ओके, तर आपण आज याची भाजी करणार आहोत. पीठ मळून ठेवले. हॅलो फ्रेंड्स, तर झालं माझा स्वयंपाक. इकडं चपात्या करून ठेवल्या. ही बघा, ही कसली चपाती केली मी. याला त्रिकोणी पराठा म्हणतात. माझी आजी करायची, मला पण करू वाटलं. करू वाटलं म्हणजे काय, मी रोज शेवटची जी पोळी असते ना, हे असलंच असतं माझं त्रिकोणी. तर काही गोष्टी आठवल्या म्हणून म्हणलं चला शेअर करावा. तर विषय असा होता की माझी सासू आहे ना, माझी सासू ही असली पोळ्या केल्या का असली खवळायची की अजिबात असलं उद्यापासून दिसल्या नाही पाहिजे. म्हणजे जेव्हा सुरुवाती सुरुवातीला नाही का 2016-17मध्ये एवढा त्रास द्यायची बाबा, ते सगळे दिवस बघून असं वाटतं ना की हे दिवस परवडले. अक्षरशः खायलासुद्धा विचार करायला लागायचं, जे असेल तेच खायला लागायचं, आपल्या मर्जीचं काहीच खाता यायचं नाही. म्हणजे आपल्या मर्जीची समजा एखादी आवडती भाजी असेल, करावं वाटत असेल तर ते आपण नाही करू शकत. एक मिनिट थांब. एखादी भाजी आपल्याला आवडतोय तर करू वाटली की आपण ते भाजी करून खाऊ शकतो असं एकटं असल्यावर, किंवा मग आपण आपल्या मर्जीचे मालिक असल्यावर. तर असं व्हायचं माझ्या बाबतीमध्ये की काही खाऊ वाटलं ना तर ते बनवता बी नाही यायचं आणि खाता बी नाही यायचं, जे बनवलं तेच खावं लागायचं. त्याच्यामुळे मला आता असली सवय पडली, दिलं काय नाही काय, काही भेटलं काय नाही काय, जे आहे ते चटणी भाकर बी खाऊन राहू शकते. भेटलं तर गुलाबजामुन बी, नाही भेटलं तर चटणी भाकर बी. समजलं ना? थांबा जरा, आता भाजी करून घेऊ द्या. हां, तर असा विषय होता बघा की काही खाऊ वाटलं ना तर आवडीचं तर नाहीच भेटायचं, पण जे आहे ते बी असं वाकडं तिकडं तोंड करून खावं लागायचं. काय करता आता, असली डेंजर सासू भेटली होती मला, शेअर करू वाटलं. तर यालाच म्हणतात ना की आपण जर कोणाचा अन्याय सहन करत बसलो तर ते शेवटपर्यंत सहनच करावं लागते. नंतर ते अन्याय सहन करायचं सोडून दिलं. अरे माणूस जगण्यासाठी खातोय, खाण्यासाठी जगतोय, आणि त्यात आवडीचंही नाही खायला भेटल्यावर मग काय करायचं सांगा. तर त्याच्यामुळे मग मी लागली बोलायला बाबा आपलं, म्हणजे जोपर्यंत आपण बोलत नाही तोपर्यंत आपल्यावर अन्यायच होत राहतो. मग मी बोलायला लागली की मग माझं तोंड दिसायला लागलं, मग अशा बऱ्याच गोष्टी छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं व्हायला लागले, अशा गोष्टी व्हायच्या. बाकी काय नाही, शेअर करू वाटलं म्हणून बरं का. असंच ध्यानात येतं स्वयंपाक करता करता की काय आपल्याला कसे दिवस होते, मनासारखं खायलासुद्धा भेटायचं नाही, असं आठवतं मला.
त्याच्यामुळे म्हणलं चला शेअर करावं तुमच्यासोबत. खाली दिमाग शैतान का घर होता है म्हणतात ना, तर काय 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 आठवत राहतं आपल्याला रिकामे असल्यावर. मग आता स्वयंपाक करता करता काय डोक्यात काही ना काही विचार चालूच राहतात. तर तुम्ही म्हणणार आज एकादशी आहे, हा एकादशीच्या शुभेच्छा सगळ्यांना. तर आज एकादशी आहे, पण मी काही एकादशी वगैरे पकडत नाही बाबा, मी कोणताच उपास पकडत नाही आहे सध्या. तर कसं आहे, जोपर्यंत माझं चांगलं होत नाही, हे इकडं अशा धडाधड बंदूकच्या गोळ्या चालून राहिल्या की विचारूच नका. असं वाटतं कोणीतरी भारत पाकिस्तानचे युद्ध लढते, do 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 चालू आहे. <laughs> तर हां, मी काय बोलत होती, असा असतो विषय. आपण जोपर्यंत सहन करतो तोपर्यंत आपल्याला सहन करावं लागतं आणि एकदा आपण बोलायला लागलो की तरच आपल्याला मनमर्जीप्रमाणे खाता येतं, राहता येतं, जगता येतं, नाही का. आणि जे बाई कमवते ना, खरं घरामध्ये इज्जत तिलाच आहे. ते किती राबराब राबण आणि कोणाचं कितीही करण, नवऱ्याचं, लेकरांचं, सगळ्यांचं, तरी त्या बाईला विचारतसुद्धा नाहीत लोक, बघत नाहीत बिचारीकडे, एवढे हाल करतात. काही काही घरातले चांगले राहतात लोक, पण सासरचे लोक म्हणल्यावर डेंजरस राहतात बाबा. त्याच्यामुळे तर मला भीतीच वाटते, लग्नाचीच भीती वाटायला लागली मला, आता काय सांगू तुम्हाला. तर चला फायनली आपली इकडे भाजी रेडी आहे, दाखवते तुम्हाला. तर हे बघा, अशा पद्धतीने मी मसाला तयार केलेला आहे. आता याच्यामध्ये आपण हे शोले, तर शोले मी का म्हणते त्याचं कारण आहे, शोले भटुरे म्हणतो ना आपण, शोलेची भाजी, तर याला हिंदीमध्ये शोलेच म्हणतात, शोले शोले, आपण मराठीमध्ये छोले म्हणतो, एवढाच फरक आहे, बाकी काय नाही. तर फायनली ही अशा पद्धतीने भाजी पोळी झालेली आहे. आता आम्ही जेवण करू, तर या तुम्ही पण जेवण करायला. या बंदुकीच्या गोळ्या चालतात त्यामुळे मला काय बोलू वाटेना, आवाजच येत नसणार तुम्हाला माझा. तर चला भेटू थोड्या वेळाने. तर तुम्हाला माहिती आहे आपल्या अवंतीताई म्हणत होत्या की काय करिश्मा रोज उठून तेच तेच दाखवते, काहीतरी वेगळं दाखवत जा, तेच घर तेच स्वयंपाक तेच या सगळ्या गोष्टी. तर अवंतीताई म्हणे जरा तिकडं जा, मार्केटला जा, काय किरकिर लावले बाई, जरा मार्केटला जा, भाजीपाला घेतलं, हे घेतलं, ते घेतलं, असं दाखव. आता या सगळ्या गोष्टी दाखवायच्या म्हणल्यावर पैसे खर्च करावे लागतील मला. तर मी व्हिडिओमध्ये काही दाखवायचं म्हणून व्हिडिओ नाही काढत, फक्त मला आवडतात म्हणून मी व्हिडिओ काढते. आणि राहिली गोष्ट बाहेर जाऊन ते भाजीपाला विकत घेताना दाखवा हे ते, तर मी काही कोणत्या मार्केटला जात नाही बरं का अवंतीताई, फक्त जिथं दिसेल तिथं भाजीचा घेऊन येते आणि जेवढं लागतं तेवढंच घेऊन येते, एका ते भरून पण आणत नाही, असा विषय आहे हा माझा. तर त्याच्यामुळे मी नाही असं म्हणजे लोकांना काय आवडतं किंवा लोकांना हे आवडेल म्हणून असे व्हिडिओ काढा, लोकांना ते आवडेल म्हणून तो चेंजेस आणा. लोकांसाठी मी कधीच आजपर्यंत व्हिडिओ बनवले नाही की याच्याने ह्या फरक पडेल किंवा त्याच्याने तो फरक पडेल व्हिडिओवर. मला जे वाटतात ते व्हिडिओ काढते, ज्यांना आवडतात ते बघतात, ज्यांना नाही आवडत ते नाही बघत, आहे की नाही. तर अशा पद्धतीने आपली शोल्याची भाजी तयार आहे बाबा, या जेवण करायला. तर कसं आहे माहिती आहे का, कालच्या व्हिडिओमध्ये मी बोलली होती वाटतं की साबुदाण्याचे फत्र काढायचे. तर कसं असतं, माझ्या डोक्यामध्ये दुनियाभराचे विचार चालू असतात व्हिडिओ काढताना बी आणि कामं करताना बी. त्याच्यामुळं माझं काही ध्यान नसतं मी काय बोलली काय नाही. तर थोडंफार समजून घेत जा, थोडंफार ॲडजस्ट करत जा. आता सगळ्याच गोष्टी तुम्हाला समजून सांगावं का, सांगा बरं, जमतंय का असं? आता चला, ही भाजी खारट झाली का काय माहिती, नुसतं मीठच टाकायला लागतं.
खराब झाली.
Friends, welcome back. तर आम्ही मस्त मगाशी स्वयंपाक केला, जेवण वगैरे केलं आणि आता आराम करतोय, बसलोय निवांत.
आणि कॉफी.
तर आता तुम्हाला आम्ही कोल्ड कॉफीची रेसिपी दाखवणार आहे, तर तुम्ही कंटिन्यू करा.
काय छोल्याची रेसिपीच दाखवली नाही.
तर चला मग आता आपण कॉफीची रेसिपी बघू. पावसाचा तर लई मोसम आहे, पण आज काय पाऊस येईना झाला आहे. तर चला, हे बघा रेसिपीचं सगळं काढून ठेवलं आहे मी. त्यासाठी आपल्याला असले साहित्य लागणार आहेत. हे धर तू रुमाल. तर सर्वात अगोदर मेन म्हणजे मेन रोल तर हेच आहे, नेस कॉफी. तर कॉफी कोल्ड बनवण्यासाठी ही कॉफी आहे. त्यानंतर हा ग्लास आहे. तर मला तसा काचेचा ग्लास पाहिजे होता, तर जाऊ द्या आता प्लास्टिकचंच मागवलं, काय करायचं नाही का.
आणि हे असं वरून टाकायचं का झाल्यावर?
तर हे चॉकलेट सिरप आहे.
आणि हे चॉकलेट पावडर.
त्यानंतर हे कोको पावडर आहे, लागलं तर. तरी पण मी वेगळ्या पद्धतीने काहीतरी करण्याचा प्रयत्न करणार आहे, सो तुम्ही बघत राहा. आता याच्यात साखर आहे ना, तर मी फ्रीजमध्ये बर्फ बनवायला ठेवलेला होता, पण अजून काय आमचा बर्फ बनेना झाला आहे.
ह्याच्यात काय साखर कशाला?
मी कवाची ते बर्फ बनण्याचीच वाट पाहते, नाही तर कवाच तुम्हाला मी रेसिपी दाखवली असती. तर बर्फ ए नको दाबू तसं, थांब, बनलं असेल बघा, ट्राय करू आपण. बंद कर, बंद कर फ्रीज. तर चला आता मोबाईल धरू का हे करू काय कळना.
मी धरू?
तर बघा आता आपण हे धर रे मोबाईल धर असा.
थांब, हे रुमाल ठेवून देतो.
हे अवघडच आहे बाबा, हे असं होतं. एक तर स्टँड नाही व्यवस्थित माझ्याकडं. व्यवस्थित दाखव सगळं हां, नाही तर मग त्यांच्या लक्षात येणार नाही काहीच. सगळी रेसिपी दाखव. तर आपण लईच लई 2 चम्मच कॉफी घेणार आहोत, आपल्याला एकच ग्लास बनवायची आहे. सो आपण 2 चम्मच कॉफी घेतली आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये साखर टाकायची आहे बघा. तर ही साखर जेवढी तुम्ही कॉफी घेणार त्याच्या डबल टिबल साखर घ्या. तर आता या चमच्याने मोजली ना आपण, या चमच्याने 1 चम्मच, 2 चम्मच, 3 चम्मच, 4 चम्मच एवढी साखर याच्यासाठी टाकतोय आपण, कारण एवढी साखर टाकण्याचा एक विषय असा आहे की कॉफी जी असते, कॉफी असते कडू, त्यामुळे साखर आपण दुप्पट घेत असतो, दुप्पट, ठीक आहे. तर हे अशा पद्धतीने याच्यामध्ये मी साखर आणि कॉफी मिक्स केलेली आहे. तर साखर आणि कॉफी आपण सर्वात अगोदर थांब हे बर्फ काढणार, 1 मिनिट. तर पहिले आपण हे मिक्सरमध्ये थोडं फिरवून घेऊ, ठीक आहे.
तर हे बघा, मी कॉफी फिरवून घेतलेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला बर्फ पण टाकायचं आहे. तर ते आमचं बर्फ जमलं का नाही काय माहिती. तर हे आता सध्या पावडर झालेलं आहे याचं, कॉफी आणि ते साखर. तर आता मी हे बर्फ काढते. तर हे बर्फ काढलेलं आहे. आता हे बर्फचे जे ट्यूब आहेत, आईस ट्यूब म्हणतात याला, तर आपण हे दोन याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि मिक्सरमधून फिरवणार आहोत. तर तुम्ही बघत राहा, 1-2 मिनटं फिरवायचे आपल्याला. तर मयंकच्या हातात देते मोबाईल, कारण माझ्याकडे नाही कॅमेरा हे धरायला. मला नको दाखव रे, इकडे दाखव.
हा, मग तेच दाखवतोय.
हेच दिसते फक्त.
मिक्सरच दिसतोय.
आणि असं थांबवून थांबवून फिरवायचं आहे. आपण बघू.
आता अजून परत दुसरे बर्फ टाकायचे का?
तर आता हे हाल असं झालेलं आहे याचा. दाखव रे इकडं, तुला दाखवता येईल का वर? ती अशा पद्धतीने झालेलं आहे कॉफीचं. तर याच्यामध्ये आता आपल्याला फक्त फिरवायचं आहे, काही बर्फ वगैरे टाकायचं नाही आहे. अजून थोडा वेळ
थांबवू.
थांबव. तर फ्रेंड्स, ही कोल्ड कॉफीची रेसिपी मी फर्स्ट टाईम करत आहे. प्लीज बिघडली तर समजून घ्या. तर हा काही काचेचा ग्लास नाही आहे, प्लॅस्टिकचा आहे. याच्यामध्ये मी हे चॉकलेट सिरप जे आहे ते सजवण्यासाठी ग्लास टाकलेला आहे. आणि जी साखर आणि कॉफीचं पेस्ट आपण जे काढलेलं होतं बर्फ टाकून, तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आहेच. त्या अगोदर आपण ह्या ग्लासमध्ये बर्फ टाकूया, जेणेकरून आपल्याला कोल्ड कॉफी करायची आहे तर ती कोल्ड म्हणजे त्याच्यामध्ये रूम टेम्परेचरवर असलेला दूध टाकल्यानंतर ते थंडी लागेल. ठीक आहे. तर सर्वात अगोदर मी याच्यामध्ये बर्फ टाकला आणि थोडंसं ते मिश्रण जे आपण मिक्सरमधून काढलेलं आहे ऑलरेडी साखर आणि कॉफीचं, तर ते ॲड केलं. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये मी दूध टाकलेलं आहे. आणि मग बाकीची जे आपण कॉफीचं जे मिक्सरमधून काढलेलं आहे मिश्रण तो टाकून दिला याच्यामध्ये. आणि अजून थोडंसं दूध कमी पडला होता तर दूध पण टाकलेलं आहे, जेणेकरून ते पूर्ण ग्लासभर दिसावं. तर हे जे मी वरून टाकते हे आहे कॅडबरी आणि हे चॉकलेट सिरप आहे. तर मला पाहिजे तशी बनलेली नाही आहे कॉफी, तरी पण असू द्या, रेसिपीचा प्रकार तर हाच आहे. तर अशा पद्धतीने आपली रेडी आहे कॉफी. तर याच्यावर मी जे डेअरी मिल्क चॉकलेट आहे ते किसली मस्त, जसं आपण खोबरा किसणी असते त्याच्याने किसून घेतली आणि ते चॉकलेट पण साईडला टाकली आहे. त्यानंतर याच्यावर परत एकदा सिरप टाकला, पण ते सिरप काय वरवर राहतच नव्हतं. नेक्स्ट टाईम आपण चांगल्या पद्धतीने ट्राय करू. तर ही तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. तर अशा पद्धतीने आहे आपली कोल्ड कॉफी रेडी. तर फ्रेंड्स, फायनली अशा पद्धतीने आमची कोल्ड कॉफी तयार आहे.
आपली कॉफी तयार. कोल्ड आहे.
तर जशी बाहेर बनवतात तशी तर नाही झाली एकदम परफेक्ट, पण तरीही बरी आहे. कधी कोल्ड कॉफी पिऊ वाटली तर. तर हा ग्लासचा कलरच निळा आहे, त्याच्यामुळे ते तुम्हाला निळं दिसत असेल. तर असू द्या, चला जशी पण झाली, आवडली असेल तर लाईक करा. नेक्स्ट टाईम आम्ही स्ट्रॉसोबत वेगळ्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करू.
हा, आणि आम्ही काचेचा ग्लास आणू. बघू, मला टेस्ट करू दे.
टेस्ट हॉटेलसारखी आलेली आहे, पण ते दिसत हॉटेलसारखी नाही. तर चला मग, आवडली असेल तर लाईक करा. भेटू थोड्या वेळाने.
वा.
तर आता काम आवरले, फ्री झाली आता. आता बसली निवांत. म्हणलं आता लाईव्हचं टायमिंग झालं, लाईव्ह या. लाईव्ह पण सेट करून ठेवलेली आहे, अजून थोडा टाईम आहे. तर असा गेला आजचा दिवस, काही खास नाही. खूप जण म्हणत होते की मेकअप करून दाखव, मेकअप करून दाखव, व्हिडिओमध्ये तरी दाखव मेकअपचं. तर मला ते पण आज पॉसिबल झालं नाही. प्रयत्न केलं पण काय पॉसिबल झालं नाही. पाऊस बी लई चालू आहे आता आणि आता काय रात्रीची वेळ आहे, तर रात्री काय मेकअप करून दाखवायचं, दिवसाचं असतं. तर पॉसिबल झालं तर उद्या, नाहीतर मग बघू जेव्हा टाईम भेटेल तेव्हा. तर एक गोष्ट शेअर करायची होती मनातली. जाऊ द्या आता, माझी यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळ्याच गोष्टी शेअर करते, सुख दुःख, चांगलं वाईट काही पण. पण जे आहे ते तोंडावर आहे माझं. बोलायचं एक, सांगायचं एक, असतं एक, असं मला कधीच जमलं नाही आजपर्यंत. जे आहे ते रियालिटी. हां, फक्त एवढ्या गोष्ट एवढं आहे, एवढं तुम्ही म्हणू शकता की काही काही गोष्टी जर मला नसेल शेअर करायचं ना, तर ते वेगळ्या पद्धतीने करते किंवा नाहीच करत, पण मग खोटं बोलत नाही. एवढं मात्र आहे आपलं की एखादी गोष्ट नसेल शेअर करायची तर ती तशीच ठेवायची, लपवून ठेवायची म्हणा, काही म्हणा, पण मग शेअर करायची ती गोष्ट, त्याच्यामध्ये एकही खोटापणा नसतो आपलं, जे आहे ते रियालिटी तोंडावर. तर आता खूप जण मला म्हणतात की म्हणजे मी पण म्हणली होती मनावर घेतलं आहे लग्नाचं वगैरे नाही का. तर खूप जण म्हणतात करून टाक, करून टाक, कधी करते. तर तुम्हाला सांगू, तुम्हाला माहीतच आहे ऑलरेडी की भरपूर स्थळं येतात, भरपूर स्थळं येतात, पण मी काय करू मलाच कळत नाही. मेन म्हणजे काय झालं आहे, माझं ट्रस्ट लवकर बसत नाही कोणावर. कारण कसं आहे, आपल्याला एकदा धोका भेटला, दोनदा धोका भेटला आणि पुढचा व्यक्ती तसंच दिसतो आपल्याला की नाही आपल्यासोबत असं झालेलं आहे ऑलरेडी. म्हणजे एक प्रकारे ते म्हणतात ना, मनामध्ये भीती बसल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळे माझी असे नाही का इच्छाच होत नाही. एवढे स्थळं असून, एवढं सगळं चांगलं, कोणी म्हणजे चौकशा पण करू आपण, सगळं करू, पण मनातूनच इच्छा होत नाही म्हणल्यावर काय करायचं. इच्छा म्हणजे विषय इथं विश्वासाचा येतो आणि मेन म्हणजे माझा विश्वास बसना झाला आहे कोणावर, सगळं प्रॉब्लेम तिथं यायला लागलं. त्यामुळं लग्नाचं डोक्यात तर घेतलेलं आहे, करायला म्हणलं तर आताही करू शकते, एवढे लाईनमध्ये उभे आहेत की विचारू नका. तर विश्वास बसत नाही माझं कोणावर. काय करावं लागेल त्यासाठी, आता काय करू मलाच काही कळेना. माझं याच्यामुळे डोकं हँग झालेलं आहे विश्वासामुळे. आणि असं जर मी प्रत्येकाला डाऊटच्या नजरेने बघत राहिली किंवा प्रत्येकामध्ये काहीतरी खोड काढत राहिली, काहीतरी कमी काढत राहिली, तर मग तर आयुष्यभर असंच राहावं लागणार आहे एकटंच. आणि एकटं आयुष्य वाटतं तेवढं सोपं नाही, दुखणं सुखणं सांगून येत नाही. आणि एकटे सगळीकडे धावपळ करणं म्हणजे खूप लोकांचं म्हणणं असं आहे की ह्या बाया एकट्या, त्या बाया, कोणाचा तरी सपोर्ट असतो यार, 100% सपोर्ट असतो. तसा मला कोणाचा आहे का ना, मित्र मैत्रिणी कोणाचाही नाही. मी कोणाचा सपोर्ट घेत नाही. हां, फक्त एवढं आहे, जेवढ्यापुरतं तेवढं. आनंदात सगळे येतात, दुःखात धावून येणारे मोजके असतात, आहेत तसे. पण मग प्रत्येक वेळेस ते आपले कामं सोडून आपल्यासाठी नाही येऊ शकत. कधीतरी मला माझी फॅमिली बसवावं लागेल की नाही. स्वतःचा हक्काचा व्यक्ती कोणीतरी असावा की पूर्ण हक्काने आपण त्याला बोलू शकतो, म्हणू शकतो की का नाही केलं बाबा हे, का नाही आलं, का नाही केलं, अशा. तर अशा गोष्टी असतात, आपण प्रत्येक गोष्टी दुसऱ्यावर अवलंबून नाही पाहू शकत. त्याच्यामुळे एक हक्काचा लाईफ पार्टनर असावा लाईफमध्ये की जो सगळ्या गोष्टी आपल्याला न सांगता म्हणजे करल नाही का. तर मला एकच वाटते की माझा ट्रस्ट बसत नाही, तर मी कसं काय पुढचा निर्णय घेऊ याच्यामध्ये जरा असं गोंधळल्यासारखं झालं आहे मला. त्यामुळे म्हणलं चला हायच आपली यूट्यूब फॅमिली शेअर करावं, काहीतरी मार्ग निघेलच, काहीतरी कमेंटमध्ये करतातच. आणि हो, मोस्ट इम्पॉर्टंट बरं का, की कमेंट करताना जरा पूर्ण व्हिडिओ पाहून घे जा आधी, भले कमेंट करायची ना पूर्ण व्हिडिओ पाहून घे जा आणि मग कमेंट करत जा. मेन म्हणजे थंबनेल पाहून तर कोणीच कमेंट करू नका किंवा थंबनेल पाहून तर कोणीच गैरसमज करू नका. आता एक ताई होती माझ्या कॉन्टॅक्टमध्ये, तिचा माझ्यावर लई विश्वास होता, सगळ्या गोष्टी होत्या, पण तिने ते थंबनेल बघितला व्हिडिओचा आणि मग मी फोन केला तेव्हा तर अचानक वेगळंच बोलणं, बाई मला माहीत नव्हतं ना असं झालं तसं झालं. म्हणलं बाई काय झालं मला सांगा जरा. मग ते म्हणे नाही तू आमची रेकॉर्डिंग करशील कुठेही वाजवशील असं. म्हणलं असं काय बोलताय, आजपर्यंत विश्वास होता, अचानक काय झालं. तर त्यांचं म्हणणं असं होतं मी असं थंबनेल बघितला मग असा असा विषय असेल तर असं असं करून घे वगैरे. म्हणलं असं काय नाही बाबा, माझा थंबनेल त्यासाठी होता कारण लोकं त्या पद्धतीने बोलतात. आता कोणीतरी त्या ताईच्या लाईव्हला जाऊन तो तर तिच्यासोबतच राहतो असं काहीतरी म्हणजे कमेंट केली होती. तर मी ती कमेंट लावली इकडं की हा बाबा तो माझ्यासोबतच राहतो असा विषय झाला. मग तर ते थंबनेल बघूनच त्यांना वाटलं की असाच विषय असेल. अरे व्हिडिओ वेगळा असतो, जरा बघत जा, कारण मग त्याचं एक हे असतं, थंबनेल वेगळा द्यायचा आणि व्हिडिओमध्ये वेगळं बोलायचं, त्याशिवाय बघणार कसे काय तुम्ही तरी, <laughs> तुम्हाला तरी काय कळणार आहे. असा विषय असतो. जे आहे ते रियालिटी आहे आपला, जे असं नाही की दाखवायचं एक आणि करायचं एक आणि म्हणायचं एक, असा काही विषय नाही आहे. तर थंबनेलमध्ये वेगळा विषय असतो आणि व्हिडिओमध्ये वेगळा विषय असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय कमेंट करत जाऊ नका. सगळ्यांनाच सांगणं आहे माझं, थंबनेल बघून तर अजिबात करू नका, कारण त्या थंबनेलचा आणि व्हिडिओचा कुठं जवळजवळ मॅच नसतो, असा विषय. तर सांगा तुम्ही काही सजेशन देऊ शकत असाल तर. लग्नाच्या बाबतीत खूप खूप म्हणजे खूपच गोंधळून गेलेली आहे. आणि मेन म्हणजे ज्या फील्डमध्ये मला करिअर करायचं होतं ते आहे पोलीस भरती. आज मला त्या सरांचा कॉन्टॅक्ट आला होता की काय मॅडम तुम्ही येतो येतो म्हणताय आले नाही. म्हणलं माझा दुसरा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, फक्त मनी प्रॉब्लेम आहे आणि सपोर्ट, की सपोर्ट नाही कोणाचं, सगळं कुठं कुठं धावपळ करणार आहे मी, कुठं कुठं लक्ष देणार आहे आणि कसे कसे इकडं पैसे भरणार का इकडं भरणार का इकडं, आणि इन्कम सोर्स काहीच नाही, एकतर जॉब बी नाही आणि जॉब करून पोलीस भरती नाही करू शकत, वाटतंय तेवढं सोपं नाही. तर त्याच्यामुळे अजून पण मला आस आहे की काहीतरी मार्ग निघेल, काहीतरी होईल, की कुठंतरी एकतर लग्न करून करिअर होईल किंवा मग करिअर करून लग्न होईल, काय व्हायचं ते होईल, पण मग काही मार्गच सापडत नाही मला, असं झालं आहे. तुम्ही तुमचं राय काहीतरी कमेंटमध्ये मला सजेस्ट करू शकता, तुम्हाला काय वाटते, कारण माझा विश्वास बसेना झाला आहे, त्यामुळे मी लग्न लवकर निर्णय घेत नाही आहे. नाहीतर एवढे स्थळ येऊन पडले आहेत की उद्या जरी निर्णय घेतला तर उद्याच होत असतं लग्न माझं, असा विषय.
तर लय जरा असं टेन्शन आल्यासारखं झालं आहे मला. बाकी चला, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाकी तुम्ही सगळं मला कमेंटमध्ये सांगा, जे आहेत आपले, जे मला समजून घेतात. बाकीच्या लोकांच्या कमेंटची गरज नाही मला, ठीक आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सपोर्ट करत जा आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा. आता मी लाईव्ह येणार आहे थोड्या वेळाने, तर भेटू तिकडे. चला मग, बाय बाय.